मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाण्यात दाखल. BULDANA SAMACHAAR मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले असून नुकतेच त्यांचे हेलिकॉप्टर हे हेलिपॅडवर दाखल झाले. ते आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा पृथ्वीराज संजय गायकवाड यांच्या विवाह सोहळ्यात हजेरी लावणार आहे. मुख्यमंत्री शिंदे हे बुलढाण्यात दाखल होताच त्यांचे स्वागत आमदार संजय गायकवाड यांनी स्वागत केले आहे. यावेळी गायकवाड यांच्यासोबत युवासेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड आणि शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आहे. मुख्यमंत्र्यांनी आमदार संजू भाऊ गायकवाड यांचे वाढदिवसाची शुभेच्छा दिली.